हाय, मी आरती. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत मोल्डेड क्लेपासून विठ्ठलाची फ्रेम कशी तयार करायची हे शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे घेतले cardboard, moulded clay, acrylic colour, Fevicol. त्यानंतर मी मोल्डेड क्ले, हार्डनर आणि क्ले व्यवस्थित मिक्स करून 1-2 मिनिट सुकण्यासाठी ठेवला आहे. आता आपल्याला कार्डबोर्डवरती विठ्ठलाचे कटआउट काढून घ्यायचे आहे पेन्सिलच्या साहाय्याने. आणि आपला कार्डबोर्डवरती कटआउट काढणं झाल्यानंतर त्या कटआउटवरती व्यवस्थित फेविकॉल लावून घ्यायचा आहे. फेविकॉल लावणं झाल्यानंतर आपण जे क्ले घेतला होता तो क्ले आता थोडासा सुकला आहे. क्ले व्यवस्थित सुकला असेल. त्यानंतर आपल्याला थोडंसं पावडर टाकून घ्यायचा आणि त्यावरती क्ले व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. पावडर टाकल्यामुळे क्ले व्यवस्थित रोल होतो आणि आपल्या हाताला चिटकतही नाही आणि रोल होण्यासाठी सोपा जातो. अशा प्रकारे इथे क्ले रोल करून घेणं झाल्यानंतर आपल्याला तो क्ले व्यवस्थित आपल्या कटआउटवरती चिटकावून घ्यायचा आहे. जसा आकार आहे तसा व्यवस्थित असं चिटकावून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की मी क्ले कसा व्यवस्थित असा चिटकावून घेत आहे. जसा कटआउटचा आकार आहे त्या प्रकारेच आपल्याला क्ले चिटकावून घ्यायचा आहे. आणि क्ले थोडासा सुकल्यामुळे आपल्याला चिटकण्यास इतका लवकर मदत होते की तो हाताला चिटकतही नाही आणि व्यवस्थितरित्या कटआउटवरती चिटकून जातो. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता की मी क्ले कसा व्यवस्थित असा चिटकावून घेत आहे. तसंच तुम्हीही चिटकावून घ्या, तुम्हालाही खूप सोपं जाईल, कारण सुकल्यामुळं क्ले व्यवस्थित चिटकला जातो, हाताला चिटकतही नाही आणि त्याचा शेप व्यवस्थित येतो. अशा प्रकारे क्ले आणि हार्डनर व्यवस्थित एकदम छान असं मिक्स झालं ना की क्ले तुटत नाही आणि काही होत नाही. त्याच्यामुळे फक्त एवढं काळजी घ्या की क्ले आणि हार्डनर हा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, म्हणजे आपली फ्रेम एकदम स्मूथ आणि अशी न तुटता तयार होईल.
तर मी इथे माझा क्ले हा व्यवस्थित चिटकावून घेतला आहे कटआउटवरती, तसंच तुम्हीही घ्या. आता मी इथे कलरिंगचं काम करणार आहे. तर मी कार्डबोर्डच्या बेसला व्हाईट कलर दिला आहे आणि बॅकग्राऊंडसाठी मी स्काय ब्ल्यू कलर निवडला होता, त्यामुळे मी व्हाईट कलरवरती स्काय ब्ल्यू कलर देऊन घेतला आहे. तुम्ही पाहू शकता माझा छान असा कलर देऊन झाला आहे. तर विठ्ठलाच्या कटआउटला आतमध्ये मी काळा कलर देणार होते, कारण तुम्हालाही माहिती आहे की आपल्या विठ्ठलाचा कलर हा सावळा आहे आणि आपला सावळा विठ्ठल खूप छान दिसतो, त्यामुळे मी तर ब्लॅक कलर देऊन घेतला आहे. त्यानंतर मला बॅकग्राऊंडला थोडेसे ढग, म्हणजे की मला हे विठ्ठला आकाशातला बॅकग्राऊंडचा पाहिजे होता, त्यामुळे मी स्काय ब्ल्यू कलर निवडला. स्काय ब्ल्यू कलरमध्ये मी व्हाईट कलरने छोटे छोटे ढग काढून घेतले आहेत. तुम्हाला जर आवडला असेल हे ढग तर तुम्हीही काढू शकता. आपला काचच्या साहाय्याने मी ते ढग काढून घेतले आहेत आणि मी ढगाला व्हाईट कलर देऊन घेते. अशा प्रकारे मी व्हाईट कलर दिला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे मूर्ती. तुम्ही अशाच प्रकारे तयार करू शकता आणि इतकी सोपी आहे तयार होण्यासाठी ही मूर्ती, काहीच लागत नाही, आपल्या घरच्या घरी तयार होते. फक्त मोल्डेड क्ले जर आणला ना तर बाकी काही, कारण कलर हे तर आपल्या सर्व घरीच असतात, त्यामुळे एवढं काही जास्ती नाही लागत. फक्त कार्डबोर्ड आणि मोल्डेड क्ले जर झाला तर ही मूर्ती आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि आपल्या घरालाही खूप छान शोभा देते. विकतच्या आणण्यापेक्षा स्वतःच्या हाताने तयार केलेली ही मूर्ती खूप आणि खूप छान दिसते आपल्या हॉलमध्ये लावण्यासाठी, तसेच किंवा घर सजवण्यासाठी म्हणू शकता. इतकी सुंदर दिसते की बस. मी त्याला थोडंसं स्कायचा म्हणजेच आकाशाचा फील येण्यासाठी त्यामध्ये थोडंसं व्हाईट कलरने छोटे छोटे डॉट दिले आहेत आणि त्यानंतर मी इथे काच लावून घेते, कारण काचाशिवाय तर ही फ्रेम पूर्ण होतच नाही, कारण क्लेच्या आर्टला काच हे बेसच आहे आणि काचाशिवाय ती पूर्ण होतच नाही. त्यासाठी मी इथे कार्डबोर्डच्या साहाय्याने कडेला, सर्वात कडेला मी गोल आकाराचे मोठ्या साईजचे मिरर घेतले होते आणि मला आतमध्ये छोट्या साईजचे गोल आकाराचेच पण छोट्या साईजचे मिरर लावून घ्यायचे, त्यामुळे मी ते छोट्या साईजचे मिरर लावून घेतले आहेत. आणि ढगामध्ये मला चौकोनी आकाराचे मिरर लावायचे होते, तर मी ते चौकोनी आकाराचे मिरर लावून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता माझी इथं विठ्ठलाची फ्रेम तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी विठ्ठलाची फ्रेम आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की भेट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला माझी विठ्ठलाची फ्रेम आवडली असेल तर मला कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा आणि कशी वाटली तेही सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.